तर नमस्कार मित्रांनो, मी Pratik Bankar आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे भीम टेकडीचा vlog. तर या vlog मध्ये आपण प्रशस्त गौतम बुद्धाची मूर्ती बघणार आहोत. जसं की मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये पण प्रॉमिस केलं होतं की आज आपण पुढच्या दोन तीन व्हिडिओमध्ये जे आहे ते भीम टेकडीचा व्हिडिओ घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये पूर्णपणे विहाराचे दर्शन, गौतम बुद्धाची मूर्ती या सगळ्या माहितीसोबत आपण आज vlog काढणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
bhimtekdi ही महाराष्ट्रामधील Aurangabad शहरातील एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. ही टेकडी शहराच्या मध्यभागी विद्यापीठाच्या मागील बाजूस आहे. ही जागा केवळ स्थानिकच नाही तर महाराष्ट्र आणि भारताच्या बौद्ध वारशाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या जागेचे ऐतिहासिक आणि प्राचीन संदर्भ असे की भीम टेकडीवरील काही प्राचीन बौद्ध लेण्या आणि गुहा देखील आहेत, जे साधारणपणे इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन सातवे शतक या काळातले असावेत. या लेण्या अजिंठा आणि वेरूळ येथील लेण्यांच्या काळाशी मिळत्या जुळत्या आहेत, ज्यावरून या टेकडीवरील बौद्ध संस्कृती किती प्राचीन आहे हे लक्षात येते. असे मानले जाते की प्राचीन काळी येथे बौद्ध भिक्खू ध्यानधारणा, अभ्यास आणि निवास करत असत. येथील शांत आणि निसर्गरम्य वातावरण त्यांच्या आध्यात्मिक साधनेसाठी अनुकूल होते. टेकडीवरील प्राचीन स्तूपाचे अवशेष, पाण्याचे कुंड आणि ध्यान कक्षाचे पुरावे आजही आढळतात, जे या जागेचे बौद्ध वारशाची साक्ष देतात. काही स्थानिक परंपरेनुसार ही टेकडी नागार्जुनी टेकडी म्हणून देखील ओळखली जात असे. आज bhimtekdi एक शांत आणि पवित्र स्थळ म्हणून ओळखले जाते. येथे अनेक बौद्ध अनुयायी आणि पर्यटक भेट देतात. टेकडीवर काही ठिकाणी नव्याने बुद्धविहार आणि ध्यान केंद्र उभारली गेली आहेत, जिथे नियमितपणे धार्मिक कार्यक्रम, प्रवचने आणि ध्यान शिबिरे आयोजित केली जातात.
मित्रांनो, ही बघा, ही आहे गौतम बुद्धाची प्रशस्त मूर्ती, जी झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे, ध्यानस्थ अवस्थेमध्ये आहे ही मूर्ती. बघा किती सुंदर दिसतेय. तर असेच मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी तुम्हाला कुठे यायचंय? भीम टेकडीवरती. इकडून आपला बॅक साईडवरून पण रस्ता आहे, जे मकबऱ्याच्या रोडवरून येतो आपला, त्या साईडने पण येऊ शकता आणि हर्सुलच्या रोडने पण येऊ शकता. मॅपवरती सर्च सर्च करा तुम्ही, औरंगाबादमध्ये भीम टेकडी ही जागा आहे. इथं पण येऊन जे आहे ते आपण गौतम बुद्धाचे दर्शन घेऊ शकता, विहाराचे दर्शन पण घेऊ शकता.
भीम टेकडीच्या नामकरणाबद्दल जर माहिती करून घ्यायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आणि त्यांचे बौद्ध धर्माच्या पुनरुत्थानासाठी केलेल्या योगदानाचा आदरांजली म्हणून या टेकडीला भीम टेकडी असे नाव मिळाले. हे नाव या त्यांच्या स्मृती आणि विचारांचे प्रतीक बनले आहे. त्यांच्या अनुयायांसाठी आणि बौद्ध धर्मियांसाठी हे एक पवित्र आणि प्रेरणादायी स्थान बनले आहे.
तर मित्रांनो, आपल्याला हा vlog कसा वाटला याबद्दल आपल्याला या व्हिडिओला लाईक करून, शेअर करून कमेंट जरूर करायची आहे आणि मला कळवायचं आहे की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा नेक्स्ट लोकेशन काय पाहिजे याबद्दल तुम्ही कमेंट करून पण मला कळवू शकता. आणि आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे, बेल नोटिफिकेशनला क्लिक पण करायचं आहे, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर चला, टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.